नमस्कार, आपण पाहत आहात EduNews महाराष्ट्र. शाळा शिक्षण आणि यशाची बातमी. लोहणेर जनता विद्यालयात आषाढी एकादशी निमित्त शिक्षणाची वारी उपक्रमातून भक्ती आणि ज्ञानाचा संगम. लोहणेर येथील मराठा विद्याप्रसारक समाज संस्थेच्या जनता विद्यालय, अभिनव बालविकास मंदिर आणि विज्ञान कनिष्ठ महाविद्यालयात आषाढी एकादशीच्या निमित्ताने विद्यार्थ्यांमध्ये शिक्षणाविषयी प्रेम, मूल्य शिक्षण आणि संतविचार रुजविण्याच्या उद्देशाने वारी शिक्षणाची उपक्रमाचे आयोजन उत्साहात करण्यात आले. मुख्याध्यापिका के. ए. शिंदे, पर्यवेक्षक आर. एच. देसले यांच्या मार्गदर्शनाखाली शिक्षक सुनील एखंडे यांच्या अभिनव संकल्पनेतून या उपक्रमाचे आयोजन करण्यात आले. कार्यक्रमप्रसंगी माध्यमिक शालेय समिती अध्यक्ष भैयासाहेब देशमुख, व्यवस्थापन समिती अध्यक्ष दीपक देशमुख, शालेय समिती सदस्य दिगंबर कोठावदे, रमेश आहिरे, प्रभाकर झालटे, रमेश देसले, संजय सोनवणे, अनंत शेवाळे, डॉक्टर रवींद्र शेवाळे, युवराज बागुल आदी मान्यवर व्यासपीठावर उपस्थित होते. सदर कार्यक्रम प्रसंगी विठ्ठल रुक्मिणी यांच्या मूर्तीचे पूजन करून आरतीने कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. यावेळी प्रास्ताविकातून सुनील एखंडे यांनी आषाढी एकादशीचे महत्त्व विशद करत वारी शिक्षणाची या संकल्पनेची माहिती देत हा उपक्रम विद्यार्थ्यांमध्ये शिक्षणाविषयी आस्था निर्माण करणारा असून संतांच्या मूल्यांचा प्रभाव त्यांच्या मनावर व्हावा आणि विद्यार्थ्यांच्या मनात ज्ञानाचा दीप पेटत राहावा म्हणून याचे आयोजन केल्याचे सांगितले. हा उपक्रम विद्यार्थ्यांमध्ये शिक्षणाविषयी आस्था व संतांच्या मूल्यांचा आदर निर्माण करणारा असल्याचे मुख्याध्यापिका के. ए. शिंदे यांनी सांगितले. स्वामिनी सूर्यवंशी हिने विठ्ठलाची तर चेतना शेवाळे हिने रुक्मिणीची, समर्थ पवार संत ज्ञानेश्वर, दिग्विजय शेवाळे संत तुकाराम, अक्षरा देसले संत जनाबाई, मुक्ता हिने आदी भूमिका साकारत शाळा हीच पंढरी, अभ्यास हीच वारी, शिक्षण हेच विठोबा, शिक्षणाची आरती, प्रगतीची पालखी, ज्ञानाची वारी मुलांचे भविष्य उज्ज्वल करी आदी आशयाचे शिक्षणविषयक फलक आणि घोषवाक्यांच्या गजरात टाळ मृदुंगासह दिंडी काढली. शाळेतील भजन मंडळाच्या विद्यार्थ्यांनी शिक्षणप्रधान अभंग सादर करत उपस्थितांची मनं जिंकली. यानंतर भक्तिमय वातावरणात रिंगण सोहळा पार पडला. त्यात विद्यार्थी व मान्यवरांनी सहभाग घेत भक्तिभावाने रिंगण सोहळ्याचा आनंद घेतला. विद्यार्थिनी वैदही एखंडे हिने अभंगाचे सादरीकरण केले. याप्रसंगी ज्ञानदीप प्रज्वलित करून विद्यार्थ्यांनी शिक्षणासाठी व्रत घेण्याची शपथ घेतली. सांस्कृतिक समिती प्रमुख सुनील एखंडे यांनी कार्यक्रमाचे नियोजन केले, तर छोटू वाघ, राकेश थोरात, अविनाश मोरे, रोहित पाटील, शशिकांत आहेर, दौलत पवार, अलका सूर्यवंशी, मनीषा गिरासे, साधना साळुंखे, तुषार मोरे, सुरेश पवार, अमोल बोरसे, निलेश पाटील, संदीप पाटील, भूषण निकम आदींसह शिक्षक व शिक्षकेतर सेवकवृंद यांनी सहकार्य केले. उपक्रमात विद्यार्थ्यांनी पारंपरिक वारकरी वेशभूषा करत उत्स्फूर्त सहभाग घेतला. सूत्रसंचालन सांस्कृतिक समिती प्रमुख सुनील एखंडे यांनी केले. EduNews महाराष्ट्रसाठी सुनील एखंडे, लोहणेर.